गावले आमका कुर्ले. तर नमस्कार मित्रांनो, मी पशा राणे आणि तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आम्ही चाललो रातचे होळार मासे मारूक आणि आपल्यासोबत एक गेलेलो आपलो अजू बसलो बाहेर हत्यार आणि आम्ही आता चाललोय हत्यार होळार मासे मारूक. तर चला तुमका दाखवत आम्ही कसे मारतो ते. चाललो आम्ही आता होळार मारूक मासे.
मारू?
येस ब्रो, मार तू.
ते मारणार.
दिसलो डेमको. हो बघा. हॅलो, धर धर धर. हॅलो थण
मार नाही.
होतो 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 बघ, होतो बघ, होतो बघ. चालू केली या बोनी डेमक्याची.
मारत नाही बसलं तरी पण मरणार नाही मारे तो.
हो धार खायला का तू गेलेलो. एक डेमको आमका सुरुवातीकच गावला, बोनी केलेली या. कुर्ली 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 कुर्ली, एक कुर्ली टायमार कुर्ली बारकी आपण आम्ही घेतलो. बोटाक धरल्यान तुझ्या रापिशी. ताजू एक्सपर्ट कुर्ली बँड. धर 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 धर.
तुझी पळत जाऊन तुझ्या नाही गांड्याच्या एका दारू
असा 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 थारावलं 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 थारावलं. खालसूनच मार, खालसूनच मार. गेलो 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 गेलो.
तुका नाही रांड्याच्या
येतो परत येतो.
धार होती.
एक डेमको पळालो,
मार नाही का
मारलेलो पळालो.
उडकी मारली पळार मरे डेगे बिगे.
बॅटरी डिम कशी आली माझी. माती पायाच्या खालती गावात दगडाच्या खालती रवली आहे ती बघ.
हारा राव
कुरलो कुरलो लहान का बरी या.
धर मरे पाय डोय
धर धर पायामुळा घाललो
दोन्ही साईडच चावली.
होता होली
कडपाय
एक गावली हा साधारण हा.
दोन्ही साईडच ठेवली.
आमचं चल्लो डेमके शोधित. पहिली लोका बत्ती यायची, आता आम्ही लो बॅटरी घेऊन. काय कुर्ली मोठी हा, खूप बारकी हा, सोडत नाही.
एकाच साईजचे आहेत. एकाच साईजचे चल रशात तरी गावात मी कवत नाही गावले ते.
रश्याची सोय करताना
दगडारच दिसले. काय गाव
न्यू डेमके घाले येताना. अजू एक्सपर्ट, कुर्ली पकडण्यात एक्सपर्ट. चावात चावात बिहात जात बिहात जात.
म्हणून याच्या गावात गावात गेलं काय पाहिजे.
बऱ्या साईजची गावलेली हा. मोठी या मोठी या मोठी या. कुर्ले आज कुर्लेच गावात आपणाक.
इल्लो माशा मारू.
मैलो मासे मारू पण गावात आपणाक कुर्ले. गावलो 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 डेमको.
लिंगेची पिशी काय. थांब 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 थांब.
धर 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 धर.
दिवस स्वप्न पुरतं नाही मग स्वप्न पुरतं तरी घेऊन घ्यावं. मरतलो माका वाटना ना.
मार तू थंय जा नाही डेमको नाही तू. होय रे गेलो पाठी गेलो, डेंगासून गेलो तुझ्या. अरे डेंगासून गेलो. ही बघ कुर्ली, बी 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 ही बघ ते काय ती बघ. आमच्या जास्त गाडी अर्धी व्हिडिओ नाही. कुर्लेच गावात गायच बघू शकताय.
चालू केलंय मग.
कुर्ल्यांची भर झालेली आहे, पण त्या कुर्लेच गावात गावात कुर्ले गाय बघा गावला डवाच.
बघ असं.
खेकडो.
कसं होतं बघ.
कया?
काय?
यो बघा कासव.
बघ
दे कुठली पडली आमची. दर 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 गाव दे. कासवाच्या गडबडीत आमची कुर्ली पडलेली पण अजून धरली या. यो बघा कासव. आमच्याकडे एका हगरो कासव म्हणतो, तुमच्याकडे काय म्हणतात त्या नक्की सांगा कमेंट मध्ये. व्हिडिओ धर, व्हिडिओ धर, व्हिडिओ धर, मोबाईल धर.
चालू केलं.
हो हो, चालू आहे, चालू आहे.
हो चालू केलं.
ये, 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 ये. लक्ष द्या, खालचं लक्ष दे.
टाकतीन मारा.
येस गाईज, बिग साईज बघू शकता कसली मारली या.
हडे हडे घे, हडे घे, साईड घे, हडे हडे साईड घे.
काटे लागले, काटे लागले. चालू होतो व्हिडिओ.
टाक टाक ते टाक. हो चालू द्या. Big size.
Big size guys, बघू शकता काडी बाजूला इकडे मारताना. हा उभं नको, आडवो आडवो काढलंय हा.
हो व्हिडिओ होतो. हो असंच धरलं होतो.
हा असं. ये गायज काडी किती या
थप्पटी गाडी रे. पिशवीचं टाक.
सारखं व्हिडिओ तरी का
मग घराकडे व्हिडिओ काढ ना.
घरा काय ना, उभं नको, आडवं चालू जा मा.
चालू जा.
दिसतंय मा.
हो.
गायच काडी बघू शकताय, या हत्यारान मारली या काडी. हे टाकू.
हो टाक.
हो हो, तेच लकी दिसला अगले मा. गायच आपलं व्हिडिओग्राफर तुम्ही बघायला कशी वाट लावलेली आहे ती. मेन काडी मारताना व्हिडिओ घेऊक नाही तर थोडं इल्लेलो हा. बघायला असतील किती मोठी मारले ती. नाही डिमकूच तू
काय तर ये
वरते वज्रार गावतले 100%.
म्हणलं बोलो.
डेमको गावता का कोणा? नाही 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 नाही
गवलो बाई,
नाही कडपर थांब थारवानी
गवलो बाई.
गावलो गावलो झालो कशा हो हो तडपडता
होय तडपडलो भारी.
कसलो उडी वर टोकान
आपट्टा मरे पुढे.
कडपा मुळात दोनच बारके, एक मोठो एक बारको. काय करूया, बारको येतो मोठो हा. गेलो. हो हो हो, येतो येतो.
मग गॅप जातो बरोबर.
हा त्याका माराक मारलं, त्याका मार.
तो लेपीदा
बघ गावता का मारू. असं नको, आडवं मार, आडवं. हा होय गेलो.
तो त्यांना परतान रवलो, परतान रवलो तो ह्यो मेलो हा
हा तू दुसरं होतो. बघ मरे थंय जा, ढोपस ढोपस. हा गेलो गेलो, झालो झालो, शहीद झालो शहीद झालो.
गेलो.
यो बो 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 झालो
काय जाऊया वाडवाड
यो बाबू.
मग मर होय रे
हा हा इथे योग ना.
गेलो. हे गाडी येणार
हा
मारलाय मी हा
<laughs>
म्हणून तो टॉसिन व्हिडिओ काढून नाही माझा.
शेंगटा शेंगटा किती चढतात रे, बारीक हडे कुर्ले गावतले.
बिग साईज कुर्ले गावतो, बिग साईज
थणा पाणी हो.
खंय जाणा गडे म्हणा
कुर्ली आहे बरी बरी
बारकी आवाज
हे बरी आहे.
धरू का नको?
नको ते मर जाऊन सोडूया. कासाव
तू पळ कसो म्हणा आपना
गावली गावली. पायामुळा का, पायामुळा का, आपल्या पायामुळा का हे कुर्ली.
मुंगे खडे
हे बघ हे बघ हे बघ हे बघ, तुझ्या बॅटरी घे रे.
तमाम गावडीच
थांब गावली. बिग साईज कुर्ली. हा मा काडी, हा मा
बिग साईज काडी, बिग साईज काडी.
काडी आहे
आज कापलेली ना त्यापेक्षा आमच्या बोरो जास्त
आणि मोठा मा त्याचा डबाच होता बघ गेला. मासो माशा
बोरो जास्त पाणी कमी. पण मासे गाव नाही आता पाऊस लागलो ना ती कुर्ली नको मा
मासो उतराक नाही खाली ते मासो तो वरते होतो बघ. हिवाळो झालो अर्ध तास. आपणाक भेटले आहेत भरपूर कुर्ले आणि एक मोठी काडी भेटलेली आहे आणि 10 एक डेमके भेटलेले आहेत. तर आता लेटे झाला, अर्धा तासाच्या वरती फिरतो आम्ही. काळोख आता चाललो घराक. काय गावला आता बघा हो, या बाहेर तरी या.
तुमच्यासाठी सरप्राईज,
हाडले मासो, भलो मोठो मासो.
तुमच्यासाठी सरप्राईज आणला. की ये रिएक्शन बघा तुमची काय आहे.
पप्पा इले मासे भाऊ काढले ते आणि अजगर आणलेलो आम्ही.
काडी गावली चपाटी या मध्ये काय फिगुर तो फिगुर काय काडी ती
काडी धरा पिशी धरा. धरल्यान मरेनी कुर्लेन.
काय ता ही मोठी होती.
काडी ती ते काढतले कशी कुर्लेनी धरल्यानी.
काठी घे, काठी घे. ती सुरी काय सुरी घे. चपाटी गावली काडीमध्ये.
काडी काढली सपाटी आता
लगेच धरलं.
भारी काडी गावली.
कुर्लेन धरले. आई काडी बघ.
येदी.
<laughs> हे गावले आमका कुर्ले आणि गावली काडी.
पण नाही जास्त.
तर गाईज आजचा व्हिडिओ आवडला असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करूक नक्कीच विसरा नको. भेटूया पुढल्या व्हिडिओत असेच मासे धरताना. Bye bye.